अनंत चतुर्थीच्या दिवशी आळंदी गणेश भक्तांनी फुलून गेले. ढोल ताशांच्या निनादात मनमोहक दृश्य, रंगीबेरंगी छटा अशा वातावरणात गणरायाचे विसर्जन करण्यात आले. मिरवणुकीसाठी आळंदी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी, महिला पोलीस कर्मचारी यांची कडेकोट चोवीस तास बंदोबस्त. आळंदी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके, गोपनीय विभाग प्रमुख मच्छिंद्र शेंडे, त्याचबरोबर आळंदी पोलीस स्टेशनचा संपूर्ण स्टाफ रस्त्यावर उभा राहून कडक बंदोबस्तामध्ये गणरायाच्या प्रत्येक मिरवणुकीला सुखरूप आणि सुरक्षित संपन्न होण्यासाठी कार्यरत असताना दिसला. त्याचबरोबर आळंदी नगर परिषद मुख्याधिकारी कैलास केंद्रे, आपत्ती व्यवस्थापन प्रमुख सचिन गायकवाड, आळंदी अग्निशामक दल याचबरोबर सर्व आळंदी नगर परिषद कर्मचारी यांच्याकडून गणेश मूर्ती संकलन केंद्र येथे घरगुती गणपतींना मनोभावे आरती करून पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी झटताना दिसले. आकर्षक देखाव्यांचे आरास यामध्ये शिवतेज मित्र मंडळाने महाकालची स्वारी तर धर्मराज ग्रुपने श्री महाकाल देखावा सादर केला. त्याचबरोबर न्यू दत्त ग्रुप मंडळांनी यावर्षी शांततेत गणरायाचे विसर्जन केले. धर्मराज ग्रुप यांनीही महाकालचा देखावा आकर्षक स्वरूपात सादर केला. सुवर्णयुग प्रतिष्ठान व्यापारी तरुण मंडळ यांच्या शिवशंकर चित्ररथ भोलेशंकराचे आकर्षक रूप हा देखावा होता. एकत्व मित्रमंडळाचा दुर्गारथ चित्र देखावा, एकलव्य मित्रमंडळाचा सूर्यरथ हा चित्ररथ देखावा, शिवस्मृती प्रतिष्ठान सालाबाद प्रमाणे भव्य लालबाग राजाच्या गणेश मूर्तीचे जल्लोषात मिरवणूक काढताना दिसले. अमरदीप तरुण मंडळाच्या श्रींच्या मूर्तीचे आळंदी नगर परिषद मूर्ती संकलन केंद्रावर विसर्जन केले. आळंदी शहरांमध्ये महाकालच्या देखाव्याचे विशेष आकर्षण नागरिकांमध्ये पाहावयास मिळाले. तसेच जिवंत देखावामध्ये मनाला नेहमीप्रमाणे जय गणेश ग्रुपने छत्रपती संभाजी महाराजांचे जीवनचरित्रावर जिवंत देखावा सादर करीत कैदेत असतानाचा ऐतिहासिक प्रसंग सादर करत असताना शिवकालीन काळात असल्याच्या अंगावर शहारे असणारा भास प्रसंगाद्वारे दाखवून नागरिकांच्या मनाला भावूक केले. पद्मावती माता मित्रमंडळाने हरिनामाच्या गजरामध्ये बैलगाडीच्या चित्ररथामध्ये गणरायाची मिरवणूक काढली. त्याचबरोबर जय गणेश प्रतिष्ठानने समाजातील विकृती प्रदर्शित करत जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. हा देखावा नागरिकांच्या मनाला संवेदना निर्माण करणारा दिसून आला. सुवर्णयुग प्रतिष्ठानचे भोलेनाथाचे दर्शन तर दत्तनगर गणपती मंडळ यांच्याकडून रामरथाचा भव्य चित्ररथ देखावा ढोल ताशांच्या गजरामध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये सामील होताना दिसला. अनेक मंडळांचे गणपती बाप्पाविषयीचे प्रेम गणपती विसर्जन मिरवणुकीतील आकर्षक आरास यामधून दिसून येत होते.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या ही अर्थ दिलेली हाक गणरायाला भक्ताकडे मागे वळून पाहायला भाग पाडत होती. मंगलमय वातावरण, भक्तीचा जल्लोष, पारंपरिक वाद्यांचा निनाद अशा तिहेरी संगममध्ये गणरायाचे उत्साहात जल्लोषात विसर्जन होत होते. मात्र यामध्ये दिघे आळंदी वाहतूक पोलिसांची मात्र तारेवरची कसरत पाहायला मिळाली. वाहतूक कोंडी होऊ नये, विसर्जन मिरवणुका शांततेत पार पाडाव्यात यासाठी आळंदी पोलीस स्टेशनचा संपूर्ण स्टाफ सर्वत्राण विसरून रस्त्यावर उतरलेला दिसला. गणेश मंडळातील कार्यकर्ते आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना हळहळताना दिसले. आळंदी नगर परिषदेकडून अग्निशामक दल, आपत्ती व्यवस्थापन या दोन्ही विभागातील कर्मचाऱ्यांना सतर्क राहत दिव रात्रंदिवस चोवीस तास सेवा, गणेश भक्तांच्या सोयी सुविधांकडे लक्ष देणे कामी देतानाची पाहण्यात आली. दिवसासारखा लख्ख उजेड आळंदी महावितरण विभागाकडून ठेवण्यात आला आणि अखंड वीज पुरवठा देण्यात आला. त्याचबरोबर शिवतेज मित्र मंडळाने मात्र अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आळंदी नगर परिषद सफाई कर्मचारी, पोलीस विभाग, वैद्यकीय विभाग, महावितरण, वाहतूक विभाग या सर्वांचे मनोभावे आभारही मानणारे प्रदर्शन पर आभार सोशल मीडियाच्या माध्यमातून मानले आहेत. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.